बोलतोय संदीप.
मी इथे मी संदीप गुरव, मी कीर्तनकार आहे आणि कीर्तनाच्या माध्यमातून जे सामाजिक विषय असतील किंवा इतर विषय असतील त्या विषयावर मी काम करतो.
हा संदीप, हा
म्हणजे बऱ्यापैकी माझे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर हुंडाबंदी असेल किंवा इतर विषय असतील जे सामाजिक आहेत त्यावर मी स्वतःचे व्हिडिओ म्हणजे ऑलरेडी बनवतो, कीर्तनाच्या माध्यमातून होतं. आणि माझा एक प्लस पॉईंट असा आहे की मी सोशल मीडियाच्या माध्यमातून तर लोकांपर्यंत जातोच, पण मी फिजिकली सुद्धा कीर्तनाच्या माध्यमातून अगदी दोन हजार लोक असतील, तीन हजार लोक असतील तर त्यांच्यासमोर जातो त्या माध्यमातून. माझ्या अनुरूप असणारे विषय तुम्ही मला सुचवावेत की ज्याच्यावर मी काम करू शकतो आणि पुढं त्याच्यावर म्हणजे हे होईल. आणि या अगोदर मी जी शासनाची योजना होती आपली चौदावा वित्त आयोग असेल, चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग, त्या माध्यमातून जो मास्टर ट्रेनरचा जीपीडीपीच्या माध्यमातून प्लॅन होता तर त्याचा मास्टर ट्रेनर मधून सुद्धा मी काम केलेलं आहे.
व्हेरी गुड. तुम्ही लिहून घेताय ना? Okay, very good, very good, छान. आणखी कोण बोलू शकतंय?
अ, नमस्कार सर, माझं नाव प्रज्वल.
नमस्कार.
अफवा आहे किंवा टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे बऱ्याच जणांचं नुकसान पण झालंय. बरेच अ, फसव्या योजना लोकांना दाखवल्या जातात की तुम्ही हे करा, ते करा.
हम्म लाखो रुपये, करोडो रुपये मिळणार असतात.
हा, तर तसं काही नाही. युट्यूबला बऱ्याच गोष्टी आहेत ज्या इन्फ्लुएन्सर म्हणण्यापेक्षा धंद्यासाठी किंवा एक बिझनेस मॉडेल त्यांचं चालावं दुसऱ्यांचं म्हणून शेतकऱ्यांना दाखवलं जातं. तर ते न करता टेक्निकल नॉलेजने कसं त्यांना पुढे जाता येईल यासाठी मी काम करतो.
हम्म Very good. महिला मंडळींपैकी कुणीतरी बोला. ते बाजूचं बटन दाबा, मधलं नाही.
हा, नमस्ते, अ, मी अक्षता किरपेकर. अ, माझं युट्यूब चॅनल आहे अक्षता किरपेकर नावाचं.
अक्षता सुपेकर, किरपेकर, ओके.
किरपेकर. हां, आणि माझा एज्युकेशनल कंटेंट आहे ॲक्च्युली.
अक्षता किरपेकर, व्हेरी गुड.
मी सायन्स विषय शिकवते एट टू टेन्थ स्टँडर्डच्या स्टुडंट्सना. एक लाखाच्या वर सबस्क्रायबर्स माझे युट्यूबचे आहेत ॲक्च्युली.
क्या बात है.
हां, मग अ, त्या कंटेंटशी रिलेटेड मी काही हेल्प करू शकले तर मला आनंद होईल.
जरूर जरूर. ग्रामीण भागामधल्या प्रत्येकाला या सगळ्या संकल्पना समजून घेण्यासाठी ट्युशन लावण्याची, त्याची फीस देण्याची ऐपत नाहीये. शहरात शक्य होत नाही आणि वेळेमध्ये जर संकल्पना समजल्या नाही तर पुढे त्याच्यात निरुत्साह निर्माण होण्याची किंवा शिक्षणाप्रती अप्रती निर्माण होण्याची शक्यता असते. आणि मला हा विषय येत नाही, माझी बौद्धिक कुवत तेवढी नाही, असा समज बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा होतो आणि मग शिक्षणापासून तो दूर जायला लागतो. तुम्ही त्याच्यात निश्चितपणे चांगलं काम करताय. एक लाख फॉलोअर ज्यांनी मिळवलेले आहेत त्याचा अर्थच असा आहे की लोकांना ते आवडते. त्याच्यामुळे तुमचं अभिनंदन, खूप चांगलं काम करताय तुम्ही.
Thank you.
छान विषय पण चांगला आहे तुमचा.
Thank you.
पुढे आणखी कोण सांगेल?
त्याच्यामध्ये मी आता गेले पंधरा दिवस आपल्या शासकीय योजनांची माहिती जनतेसमोर पोहोचवण्यासाठी काम करतो.
बरं.
आतापर्यंत चार पाच कंटेंट आम्हाला दिलेले आहेत. की आता जे परवा दिवशी काँग्रेसचं आंदोलन झालं, यामध्ये जनसुरक्षा कायदा काय, तर जनसुरक्षा कायदा काय याची सविस्तर जनतेला माहिती. आज आता आपले राज्यपाल नवीन नियुक्त झाले, ते काय आहे, त्यांचं कार्य काय आहे हे कुणाला माहित नाही, म्हणजे त्याच्यावरचा एक लेख.
हम्म.
परत तुमचे परवा दिवशी दोन कार्यक्रम झाले. आता एक सतरा तारखेपासून अभियान चालू होतं राज्यभर, पंचायत राज अभियान. हे त्या राज्यभर अभियानाच्या दोन न्यूज केल्या. खास तर पंतप्रधानांचा हेतू काय आहे त्या संदर्भात आणि ती योजना महाराष्ट्रभर आता जे सरकार राबवते ती योजना जनतेपर्यंत पोहोचवायचं काम. तो लेख आता काल इतका फेमस झाला की शेकडो लोकांपेक्षा जास्त लोकांनी तो हे ठेवला, स्टेटस ठेवला. अशा पद्धतीच्या सोशल तुम्ही आम्हाला कंटेंट दिले, त्याच्यावर आम्ही काम करतो.
जरूर जरूर. आणखी सांगा कोणी?
आणि आणि सर सगळ्यात महत्त्वाचं मला एक अपेक्षा अशी आहे की आता आम्ही पत्रकार म्हणून फिरत असतो, फिरताना पंचायत समितीत अनेक बोर्ड लावलेले आहेत, म्हणजे तुम्ही ते खर्च करून लावलेले बोर्ड आहेत, तर त्याकडे फारसं कोणी लक्ष देत नाही. आता भविष्यात तुम्ही लोक लोक स्वतःच्या हातात प्रत्येकाच्या मोबाईल आहे, तर तुम्ही ते ऍडव्हर्टाईज करण्याची पद्धत आता पहा, सोशल कंटेंट वाल्यांच्याकडे ऍडव्हर्टाईज द्या. आता तुम्ही ते रस्त्याला लावणं, बोर्ड करणं हे म्हणजे आता कोणी जाऊन वाचत नाही. ऍक्च्युली मी आठ ते नऊ पंचायत समितीत बोर्ड लावलेले आहेत. मी पत्रकार असून अनेक वेळा गेलो, कुणाच्या तरी निमित्तानं तिथं थांबलो तर माझं लक्षात आलं ही योजना तर खूप चांगली आहे. मग आता आम्ही नरेगामध्ये सुद्धा परवा त्यांच्या समितीत मी होतो, अतिशय दुर्लक्षित काम आहे, काही सुद्धा प्रामाणिकपणे काम केलं जात नाही.
बर,
ते अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला म्हणजे जनतेपर्यंत पोहोचत पोहोचवलं पाहिजे.
पोहोचवल्या पाहिजे.
आता तुमचीच एक जाहिरात तिथं टीव्हीवर पाहिली मी की विहिरीसाठी एवढं एवढं अनुदान म्हणून आपल्या हे आता हे जाहिरात जाहिरातीचा आता तुमचा कन्सेप्ट बदला, शासनाने बदलला.
ते करण्याचा उद्देश तोच आहे आमचा. अगोदर आम्ही फक्त एका ह्याचा पोस्टर लावायचो, आता आपण तिथे टीव्ही लावला आणि त्याचा स्क्रोल चालू केलेला आहे की सगळ्या योजना थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हा
तिथं आल्यानंतर एकच एक बोर्ड लावण्यापेक्षा तुमच्याच म्हणजे संकल्पनेला आम्ही थोडासा बदल त्या स्वरूपामध्ये प्रतिसाद दिला आहे. चांगली सूचना आहे तुमची, वेल ऍक्सेप्टेड.
हा ते आता बदललं गरजेचं.
आणखी हा
आणि कॉन्टेंट क्रिएटर आहे. फ्रेंडशिपवर माझे कॉन्टेंट असतात. तर मला बेसिकली एक गोष्ट काय सांगायची की तुम्ही जे टॉपिक काढलेत, म्हणजे तुम्हाला लोकांपर्यंत काय संदेश पोहोचवायचा आहे, तुम्ही जर आम्हाला दिले तर इथं प्रत्येक जण वेगवेगळ्या कॉन्टेंट करतो, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी.
ओके, फार
तुम्ही जर समजा समाजाला एखादा म्हणजे तुम्हाला जे काही पोहोचवायचं आहे कॉन्टेंट तुम्ही सांगितलं तर माझा माझा वेळ विचार करण्याचा वेगळा असणार आहे.
बरोबर.
त्यामुळे हा त्यामुळे तुम्ही फक्त आम्हाला या गोष्टी सांगितल्या की बाबा.
हे चार टॉपिक आहेत बाबा, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करून घ्या, कोण कसं करणार आहे, कोण कसं करणार आहे.
हो, ठीक,
हाच म्हणजे एकच पॉईंट आहे ना.
एकदम एकदम बरोबर आहे. चलो, आणखी काय कोणाला बोल?
अं, जसं आता सगळ्यांचं आपण चर्चा केली, मागाशी नागेश पाटील सरांनी पण खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. महत्वाचा मुद्दा असं, माझं पहिलं इंट्रोडक्शन देतो मी. अं, माझं स्वतःचं साप्ताहिक आहे सातारा आवाज म्हणून, माझं युट्यूब चॅनल आहे गुरुच्या बातम्या म्हणून, त्याचे पन्नास हजारापर्यंत सबस्क्रायबर आहेत.
बर.
इंस्टाग्राम, फेसबुक सगळेच हँडल मी करत असतो. बातम्या हा माझा मूळ हेतू आहे, पण त्या बातम्या देत असताना त्याच्या दोन्ही बाजू समजून, म्हणजे जसं काल परवा दिवशी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये एका महिलेला हा चार अपत्य झाली आणि तिच्या ऑलरेडी, आता या संदर्भात सर आम्हाला अडचण बऱ्याच वेळेला अशी येते की माहिती मिळणं, संबंधित ऑथेंटिक पर्सन सांगणं. ज्यावेळेस आम्ही त्यांना अप्रोच झालो त्यावेळेस इतकी चांगली गोष्ट शासनाने जिल्हा शासकीय रुग्णालयाकडे पाहण्याचा कल सगळ्यांच्याच वेगळ्या पद्धतीचा आहे. प्रसूतीच्या अनुषंगानं खाजगी रुग्णालयांमध्ये अमाप खर्च केला जातो, मात्र शासनाकडून विनामूल्य पद्धती इतक्या चांगल्या पद्धतीनं ती बाळं सुखरूप आहे, ही गोष्ट सांगण्याचं काम मी केलं. मागाशी माझ्या एका सहकारी मित्रानं गावाच्या अनुषंगानं सांगितलं, का कारगाव पिसाळी नावाचं गाव आहे सर, त्या गावात पिसाळी पिसाळी म्हणून आहे, त्या त्याच परिसरातलं गाव आहे, दुर्गम भागातलं सर.
कारगाव पिसाळ. बर.
त्या गावामधून साताऱ्यात एक मी स्टोरी केलेली होती, माझ्या अजून युट्यूब चॅनलला आहे, की ज्या कारगाव पिसाळीमध्ये एका गव्यानं तिथं काम करणाऱ्या शेतकऱ्याला वाळवण टाकलेलं होतं, त्याला इथून फाडलं होतं. साताऱ्यामध्ये पोहोचण्यासाठी सर त्याला सात तास लागले होते, डोलीमधून आणावं लागलं. म्हणजे खरंच दुर्गम भागाची काय व्यथा आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही देवराईचं जसं म्हणालात, सयाजी शिंदेची जी सह्याद्री देवराई त्याचं डॉक्युमेंटेशनचं पण काम आपण करतो. अगदी सुरुवातीपासूनच्या सगळ्या उपक्रमामध्ये आहे. मुद्दा असा आहे सर की जसं हा माझा छोटा सहकारी आहे, मित्र आहे, त्यांनी जे सांगितलं की हे सगळे वेगवेगळे कंटेंट क्रिएटर आहेत, आपल्याला नेमकं काय पोहोचवायचं आमच्यापर्यंत, तर प्रत्येक जण त्याच्या त्याच्या आयडियाने ते करणार आहे. जसं पर्यटनाच्या संदर्भात अजित काका म्हणाले की काशी फुलाच्या संदर्भात सातारा शहरात मूळ सातारकरांना खूप त्याच्याबद्दल क्युरियोसिटी असं नाही, बाहेरच्या लोकांना खूप क्युरियोसिटी आहे. मात्र ज्यावेळेस व्हिडिओ तयार केले जातात, काही लोक जाणीवपूर्वक व्यावसायिक असतात किंवा काही गोष्टी असतील, मग ती लोक येऊन फार वेगळ्या पद्धतीनं बोलल्या जातात. त्याच्या कमेंट्स तुम्ही जर वाचल्या तर तुम्हाला नक्कीच कळेल. आज वाहतुकीची कोंडी का झाली याचं कारण काय की मुळात त्याची बाय कॅरिंग कॅपॅसिटी नाहीये. आज आपण जैवविविधतेची साखळी डिस्टर्ब करतोय का, या गोष्टी सुद्धा सांगण्याचा आपण गुरुच्या गप्पांमधून आपण प्रयत्न केला होता. आज जागतिक वारसा स्थळ अबाधित राखण्यासाठी प्रशासन म्हणून आपण प्रयत्न करत आहात, मात्र सातारकर म्हणून आमची जबाबदारी काय आहे या गोष्टी खरं तर सांगणं गरजेचं आहे. यासाठी खरं तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आधीच हंगाम सुरू होत असताना तज्ञांचं मार्गदर्शन घेणं किंवा त्यांच्याकडून अवेअरनेस करणे की बाबा आता यावर्षी फुलं का आलेली नाहीयेत, पावसाचं प्रमाण खूप आहे, या गोष्टी जर आपण सांगत गेलो वेळच्या वेळी तर निश्चित स्वरूपामध्ये जसं तुमचा हेतू आहे की प्रशासनाचं काम हे अत्यंत चांगलं आहे, मात्र लोकांच्या मनामध्ये किंवा प्रश्न निर्माण होत असताना त्याची चिकित्सा दूर करण्याचं काम करणारा सुवर्ण म्हणजे आज खरं तुम्ही दोघांचं कौतुक आहे, कारण हे कुणीतरी केलंय पहिल्यांदा आणि हे होणं गरजेचं आहे. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, थोडक्यातच सांगतो सर, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला कंटेंट क्रिएट करतोय.
नाही सांग.
फक्त तुमचं गाईडलाईन्स किंवा तुमच्या टूल्स अशा असणं आवश्यक आहे. जसं की साताऱ्यात चेन स्नॅचिंग झालं तर पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांनी अवेअरनेस करावा की जेणेकरून नेमकं काय त्यांना मटेरियल पाहिजे, तर ते त्याच्या आयडियानी करू शकतात. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंट वाईज जर काही मटेरियल प्रोव्हाइड करत गेलात किंवा जॉईन करत गेलात किंवा प्रत्येक जण अप्रोच होऊ शकतो सर. म्हणजे तुम्ही जर एक मार्ग खुला केला, एवढे सगळे प्रत्येक वेळेस तुम्ही सगळ्यांना नाही देऊ शकत आहे, तुम्हाला अप्रोच ही सगळी मंडळी त्यांच्या त्यांच्या पातळीवरती होऊ शकतात असं मला वाटतं सर. धन्यवाद.
नाही, बरोबर आहे. हीच माध्यम आपण वापरू शकतो तुम्हाला म्हणजे हे सगळं कंटेंट पोहोचवण्यासाठी. चला, मला वाटतं आता बऱ्यापैकी सगळ्यांशी बोलून झालेलं आहे. कोणी जर आणखी काही बोलू इच्छित असेल तर आपण ऐकून घेऊ, नसेल तर मग आपण समारोपाकडे येऊ.
सर नमस्ते. सर, सोशल मीडिया आपण बघितलं तर आता नेपाळचं साधारणतः तिथलं राज्य सुद्धा त्यांनी हलवायचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला. तिथलं सत्ता परिवर्तन झालेलं आहे. एवढी ताकद सोशल मीडियामध्ये सर वाढलेली आहे. तर आता आपल्या या मीटिंगमध्ये जवळजवळ प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कोण कोणाचं युट्यूब चॅनल असेल, कोण आर्टिस्ट असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं ते सोशल मीडियावर काम करतात. माझी विनंती अशी आहे की सर्वांच्या वतीनं की आपण याचे विभाग करावे, प्रत्येक क्षेत्रात विभाग करावे. त्यानंतर प्रत्येकाला ओळखपत्र देण्याची विनंती मी करतो की प्रत्येकाला काहीतरी आयडेंटिटी पाहिजे किंवा मी या क्षेत्रामध्ये काम करतो. त्याचबरोबर त्याच्या आर्थिक पण त्याला काहीतरी उपलब्धता व्हावी असं मला वाटतं. मी अजित फुलारे, माझं एक स्वतःचं साप्ताहिक आहे, युट्यूब चॅनल आहे, ब्लॉग आहे.
सुरुवातीला अशी भीती वाटत होती की जी काय मणिपूरची घटना असेल, नेपाळची घटना असेल, बहुतेक सोशल मीडियावाल्यांना बोलून काय बदल किंवा काही राजधानी काही मला काही
<laughs>
अशी एक मनामध्ये भीती सगळ्यांची आहे. तसं सोशल सोशल मीडियावर तसं काम करणारे जवळजवळ सात हजार पाच हजार लोक आहेत.
आमच्याबद्दलचे गैरसमज जास्त दिसत आहेत.
म्हणजे फॉलोअर्स पाच लाख दहा लाख आहे.
नाही, बरोबर आहे, तुम्हाला तसं वाटणं साहजिक असू शकतं. आमचा उद्देश
त्यामुळं बोलताना सुद्धा बरेच जण थोडस काय अंदाज घेऊन अंदाज घेऊन,
नाही, म्हणून मी जास्तीत जास्त लोकांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला की
कारण आम्ही सगळे सोशल मीडियावर, युट्यूबवर काम करणार, म्हणजे शासनाच्या विरुद्ध असेल तर आम्ही सगळे योजना तुमचे पोहोचवतो. तसं तर मी तर गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करतो, म्हणजे केवळ रस्त्याच्या लढाईपासून हे शासनाला दहावी दहावीपर्यंत आम्ही त्या केले. आजचं म्हणणं एवढंच आहे की थोडंसं ह्या सगळ्यांना जरा थोडंसं युट्यूबवाल्यांना तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करावी किंवा एक पत्रकाराचा ह्याला दर्जा देता आला, रोजची जी युट्यूब आहे तुमची जी माहिती देतात खूप चांगली होती.
चांगले सजेशन्स आलेले आहेत.
सर आता दुसरा मुद्दा कालचा जो झाला ना, आता ट्रॅफिक जे जाम झालं, ऍक्च्युली खरोखर सर हे ट्रॅफिक किंवा पोलीस यंत्रणा त्याच्यावर नियंत्रण नव्हतं. अजितनं आमचा जो मुद्दा काढला खरोखर सुंदर मुद्दा आहे तो. जर ट्रॅफिक त्यांनी बोगद्यातून येणारा इकडे वळवलं असतं, बोगद्यातून बाहेर इकडे सिंदरेट गाडी असेल, ते ट्रॅफिक तिकडून.
आयोजित केली की ज्याच्यामध्ये आमची बेस्ट ऑफ the reels आणि त्याला प्राइजेस ठेवले तर जास्त पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वगैरे त्यांच्याकडून कंटेंटच्या माध्यमातून येईल आणि सगळ्या जिल्ह्यातले कंटेंट क्रिएटर्स त्याच्यामध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट होतील असं सर्वांकडून सूचना आली होती. आणि आज ही बैठक आयोजित करण्यासाठी आपण सर्वांचं सहकार्य लाभलं आणि माननीय जिल्हाधिकारी सरांनी याला मार्गदर्शन केलं, त्याबाबत सर्वांचं धन्यवाद. सरांच्या परवानगी ही बैठक संपली असते. धन्यवाद.
Okay, thank you. धान्य किती मिळतं हे माहिती असतं, तेवढं पुरेपूर धान्य आपल्याला मिळतं का हा प्रश्न आहे. त्याला उत्तर दिल्याबरोबर आम्हाला काय कळेल की आमच्याकडे एबीसीडी किंवा एक ते एक हजार दुकान आहेत की चारशे एकवीस क्रमांकाच्या दुकानावर धान्य वेळेवर मिळत नाही, पुरेसं मिळत नाही, जास्त दर आकारले जातात, आरेरावी केली जाते किंवा चांगल्या सौजन्य सौजन्यशील भाषेमध्ये बोललं जात नाही.
बरोबर.
असे एक साधारणतः पाच सात प्रश्न आम्ही डिझाईन करून ते विचारलेले आहेत. त्याला जर रिप्लाय मिळाले तर आम्हाला निश्चितपणे प्रत्यक्ष इथं न येता सुद्धा तुमचे मनातले जे काही प्रतिक्रिया आहेत ते आमच्यापर्यंत येणार आहेत, तर त्याच्यामध्ये निश्चितपणे सुधारणा करणार आहे. आजच्या निमित्तानं आपण हे जरी पोहोचू शकलात तरी
होय सर.
सर, ते
सर एक
ही सुरुवात चांगली होईल.
क्यू आर कोड
सर एक
साहेब
क्यू आर कोड पोहोचलेला आहे का त्या?
पोहोचतील. आता हे आम्ही सतरा सप्टेंबर टू
सर सगळ्यात महत्वाचं सर
बोलू का?
दोन
नाही साहेब.
सर
ऑक्टोबरच्या सेवा पंधरवड्यात करतोय. काही ठिकाणी त्याच्या अगोदर सुरुवात झाली, काही त्याच्यात
सर
थांबा थांबा साहेब, सेतू कार्यालय आहेत ना, ते द- दराचा एक प्रश्न आहे.
लागतील. इथं नाही नाही तुमच्या माहितीसाठी फक्त दुकानदारापुरतच हे मर्यादित राहणार नाही.
सर.
आपले सरकार सेवा केंद्र जे आहे त्याही ठिकाणी आपण करतोय. याच्यापूर्वी आपण सर्व नगरपालिकामध्ये जे स्वच्छतेच्या सेवा देतो, शौचालय असतील किंवा युरिनल्स जे आहेत त्या ठिकाणी हे केलं होतं.
हा.
त्या पोर्टलवर हे अपडेट केल्यानंतर एक लक्षात आलं की लोक अपडेट करतात, प्रतिक्रिया देतात, चांगल्या देतात, वाईट देतात, परंतु आपल्याला त्याच्या करेक्शनला संधी मिळते आणि आमच्या त्या ठिकाणच्या सेवा सुधारल्या. त्याच्यामुळे आपण हे स्वस्त धान्य दुकानाच्या बाबतीमध्ये आणतोय, त्याचबरोबर आपले सरकार सेवा केंद्राच्या बाबतीमध्ये आणतोय आणि पुढे जाऊन आम्ही कदाचित कार्यालयाच्या ह्याच्यामध्ये आणू, जेणेकरून आमच्याबद्दल जनता किंवा नागरिक काय विचार करतात, काय सुधारणा सुचवू इच्छितात हे आम्हाला निश्चितपणे कळेल.
दर रेट चार्ट. हम्म. हा हा.
तर याला चांगली प्रसिद्धी आपण जर देऊ शकला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल आणि ज्यांच्यासाठी हे करतोय त्यांच्यापर्यंत जर निरोप गेला तर चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी होऊ शकेल. Thank you, धन्यवाद.